पांडे येथे लक्ष्मी दिगंबर बनसुडे यांच्या आठ शेळ्या आणि चार बोकड रात्री लाईट नसल्याचा फायदा घेत रात्री चोरी झालेली घटना घडलेली आहे. तरी आपण त्यांच्या त्यांच्याकडून जाणून घेऊ.
लक्ष्मण दिगंबर बनसुडे यांची रात्री अकरा शेळ्या निवडक गेल्यात ना, चार बोकडं आणि आठ शेळ्या गेल्या आहेत.
सव्वा लाखाचा मुद्देमाल.
सव्वा लाखाचा मुद्देमाल आहे. ह्या ठिकाणी त्यांच्या शेळ्या आत्मीय शेळ्या असतात आणि ह्यातून साधारण गेल्या किती आणि किती शेळ्या होत्या?
आमच्या एकतीस ते बत्तीस शाळा होत्या, त्यातल्या अकरा ते बारा गेल्या, बाकीच्या राहिल्या. एक वाजेपर्यंत मी जागी होते, एकच्या नंतर गेल्या.
एकच्या नंतर तुमच्या शेळ्या चोरी झाल्या आणि ह्या समोरच्या ज्या शेळ्या दिसते त्या आता ह्या ह्या शेळ्या किती शिल्लक राहिल्या शेळ्या आहेत त्या?
हो, झाल्या. हां, वीस.
वीस शेळ्या साधारण आहेत त्या तुमच्या शेळ्यात.
हो, वीस राहिल्या. हा, मा माझ्याच
साधारण तुमच्या अकरा शेळ्याचा मुद्देमाल किती किमतीचा होता?
एक ते सव्वा लाख, दीड लाख अशा आजचा, कारण बोकडं एवढले मोठे मोठे होते. सव्वीस सत्तावीस हजारला एक एक बोकड जायचं. मोठं माझंच आहे.
हे बांधकाम कोणाचं आहे? तुमचंच आहे ना?
हो.
मग ह्यामध्ये किती शेळ्या असतात?
ह्या शाळेत काय बत्तीस शाळा असायच्या, बत्तीस शाळा ह्याच्यात.
ह्यामध्ये शेळ्या, ह्यातून तुमच्या अकरा शेळ्या गेल्या.
हो, ह्यातनं अकरा गेल्या.
सरपंच, पांड्यात दोन महिन्यापासून साधारण सहा चोऱ्या पांड्यामध्ये आपल्या झाल्या आहेत. आता आजचीच चोरी इथं बनसोडे झाली आहेत. यावर तुम्हाला काय म- प्रतिक्रिया तुमच्या याच्यावर?
मागील काही दिवसामध्ये पंधरा दिवस किंवा एक महिन्याच्या अंतरामध्ये गावात सहा चोऱ्या जबरी झाल्या आहेत. काही लोकांच्या पहिल्या शेळ्या गेल्या होत्या. गावात पोलीस स्टेशन गस्त कमी घालतंय. ह्या दोन तीन दिवसात गाडीत पोलिसांची येत सुद्धा नाही. रात्री लक्ष्मी दिगंबर बनसोडे यांच्या स सव्वा लाख रुपयाचा मुद्देमाल अ, अकरा शाळेत गेले तरी पोलिसांनी जरा अ, गांभीर्याने घ्यावं, चो चोरांना पकडावं एवढी विनंती पांडे ग्रामस्थांच्या वतीने करतो.